त्यांच्या दुकानामध्ये कन्हैय्या ॲग्रोचा माल आल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी फायदा पण होऊन जाईल आणि शेतकऱ्यांचा पण चांगल्यापैकी फायदा होईल. नमस्कार, माझं नाव दिलीप मारुती लष्कर, राहणार अकलूज, मार्केट यार्ड, रोहित ट्रेडर्स आहे माझी फर्म आहे. माझा मोबाईल नंबर आहे 8308375955. मी मागील 10 वर्षापासून cattle feed चा व्यवसाय करत आहे आणि मागील 3 वर्षापासून मी कन्हैय्या ॲग्रोशी जोडलं गेलेलं आहे आणि कन्हैय्या ॲग्रोचं मी 59 किलोमध्ये कन्हैय्या गोल्ड हा प्रोडक्ट चांगल्यापैकी बऱ्यापैकी मार्केटला विकत आहे आणि कन्हैय्या गोल्ड विकत असल्यापासून मला आत्तापर्यंत बऱ्यापैकी चांगला फायदा झालेला आहे आणि कस्टमरला रिपीट मागणी असल्यामुळे मी त्याच्यावर जादा भर दिलेला आहे. सेल पण चांगला झाला आहे. आत्ता सध्या मी 50 टनाच्या पुढं कन्हैय्या गोल्डचा माल विकत आहे. त्यामुळं लोकांची रिपीट रिपीट मागणी असल्यामुळं मी कन्हैय्या गोल्डशी ज्यादा जोडलं गेलेलं आहे. इतर कंपन्यांचं प्रोडक्ट माझ्या मार्केट येतं इथं, पण मी फारपैकी विकत नाही, त्यांचंच ज्यादापैकी विकतो माल, कारण का खाली शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्यांना रिझल्ट असल्यामुळं त्यांच्या उत्पादनाच्या खर्चात बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, त्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. गोवत्स बुस्ट लोकांना बऱ्यापैकी देत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला लाळीच्या रोगापासून लंपी च्या काळात सुद्धा आपण गोवत्स बुस्ट बऱ्याच शेतकऱ्याला दिलं आहे आणि शेतकऱ्यांना लंपीच्या काळात सुद्धा गोवत्स बुस्टचा बऱ्यापैकी फायदा झाला आहे आणि गोवत्स बुस्ट बारक्या वासराला दिल्यामुळं त्यांचं पण संगोपन चांगलं झालेलं आहे आणि वासरं चांगली तयार झालेली आहे ती त्यांना शेतकरी मात्र बऱ्यापैकी खुश आहेत गोवत्स बुस्ट वापरल्यापासून. मी तर दुकानदारांना आवाहन करतो की त्यांनीही कन्हैय्या ॲग्रोचे बरेच सगळेच प्रोडक्ट वापरावेत आणि त्यांच्या दुकानामध्ये कन्हैय्या ॲग्रोचा माल आल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी फायदा पण होऊन जाईल आणि शेतकऱ्यांचा पण चांगल्यापैकी फायदा होईल.